श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. नामधारक म्हणे सिद्धासी, पुढे अवतार जाहले कैसी, विस्तारोनिया आम्हासी सांगा स्वामी कृपामूर्ती. सिद्ध म्हणे एक वत्सा, अवतार झाला श्रीपाद हर्षा. पूर्वी वृत्तांत ऐकिला ऐसा, कथा सांगितली विप्रस्त्रियेची. शनिप्रदोषी सर्वेश्वरासी, पूजित होती गुरुपदेशी. देह वासना असता तियेसी, पंचत्व पावली तये वेळी. झाला जन्म पुढे तिसी, कारंज नगर उत्तर देसी. वाजसनेयी शाखेसी विप्रकुळी जन्मली. जातक वर्तले तियेसी, नाम अंबा भवानीयेसी. आरोपिले स्नेहेसी माता पितरी परियेसा. वर्धता माता पित्यागृही, वाढली कन्या अतिस्नेही. विवाह करती महोत्साही, देती विप्रासी तेची ग्रामी. शिवव्रती असे तो ब्राह्मण, नाम तया माधव जाण. त्यासी दिधली कन्यादान, अतिप्रीती करोनी. तया माधव विप्राघरी, शुभाचारे होती नारी. वासना तिची पूर्वापरी, ईश्वर पूजा करीतसे. पूजा करी ईश्वरासी, दंपती उभयवर्ग मनोमानसी. प्रदोष पूजा अतिहर्षी, करती भक्ती पुरस्कर. मंदवारी त्रयोदशीसी, पूजा करती अतिविशेषी. तव वत्सरे झाली षोडशी, अंतर्वर्णी झाली एका. मास तृतीय पंचमीसी, उत्साह करीती अनेक हर्षी. उत्तम डोहाळे होती तियेसी, ब्रह्मज्ञान बोलतसे. करीती उत्साह माससाठी, द्विज करी सीमंती. अक्षवाणे वोवाळीती आरती, सुवासिनी मिळूनिया. ऐसे क्रमिता नवमासी, प्रसूत झाली शुभदिवसी. पुत्र जाहला म्हणोनी हर्षी, निर्भर होती माता पिता. जन्म होताची तो बाळक, ओमकार शब्द म्हणतसे अलौकिक. पाहुनी झाले तटस्थ लोक, अभिनव म्हणोनी तये वेळी. जातक कर्म करीतो ब्राह्मण, विप्रासी देत दक्षिणा दान. ज्योतिषी सांगती सुलक्षण, लग्न सत्वर पाहुणिया. सांगती ज्योतिषी त्या द्विजासी, मुहूर्त बरवा असे विशेषी. कुमर होईल कारणिक पुरुषी, गुरु होईल सकळिका. याचा अनुग्रह होईल जासी, तो वंद्य होईल विश्वासी. याचे वाक्य होईल परिस, चिंतामणी याचे चरण. अष्टही सिद्धी याचे द्वारी, वोळगत राहतील निरंतरी. नवनिधी याच्या घरी, राहती एक द्विजोत्तमा. न होती यासी गृहिणीसुत, पूज्य होईल त्रिभुवनात. याचे दर्शन मात्रे पतित, पुनीत होतील परियेसी.
होईल हा अवतारी पुरुषी आम्हा दिसतसे भरवसी. संदेह न धरावा मानसी म्हणोनी करीती नमस्कार. म्हणती समस्त द्विजवर सांगती जनकासी उत्तर. याचेनी महादैन्य हरे भेणे न लगे कळीकाळा. तुमचे मनी जे जे वासना सर्व साधेल निर्गुणा. याते करावे हो जतना निधान आले तुमचे घरा. ऐसे जातक वर्तवोन सांगत झाला द्विजजन. जनक जननी संतोषोन देती दान वस्त्राभरणे. सांगोनी गेले ब्राह्मणस्तोम माता पिता अतिप्रेम. दृष्टी लागेल म्हणून विषम निंबलोण ओवाळीती. व्यवस्था फाकली नगरात अभिनव आजी देखिले म्हणत. उपजता बाळ ओंकार जपत आश्चर्य म्हणती सकळ जन. नगलोक इष्टमित्र पहावया येती विचित्र. दृष्टी लागेल म्हणोनी मात्र माता न दाखवी कवणासी. मायामोहे जनक जननी बाळासी दृष्टी लागेल म्हणोनी. अंगारा लाविती मंत्रोनी रक्षा बांधिती कृष्णसुते. परमात्म्याचा अवतार दृष्टी त्यासी केवी संचार. लौकिक धर्म ममत्कार माता पिता संरक्षिती. वर्तता बाळ येणेपरी दिवस दहा झालियावरी. नामकरण पुरसरी ठेविता झाला जनक द्विजोत्तम. शालग्रामदेव म्हणत जन्म नाम झाले ख्यात. नाम नरहरी ऐसे म्हणत उच्चार केला धर्मकर्मे. ममत्व थोर बाळकावरी प्रतिपाळ करीती प्रीतिकरी. माता म्हणतसे येरी न पुरे क्षीर बाळकासी. पतीसी म्हणे तये वेळा स्तनी दूध थोडे बाळा. एखादी मिळवा का अबळा स्तनपान देववू. अथवा आणा मेशी एक आपुले स्तने न क्षमे भूक. एकोणी हासे बाळक स्पर्श करी स्तनासी सत्वर. स्तनी स्पर्श होतासी कर बत्तीस धारा वाहे क्षीर. वस्त्र भिजोनी विचित्र वाहे लागे भूमीवरी. विस्मय करीती जनक जननी प्रकट न करीती गौप्यगुणी. नमन करीती बाळका चरणी माता होय खेळविती. पाळण्या घालुनी बाळकासी पर्यदे गाय अतिहर्षी. न राहे बाळक पाळणेसी सदा खेळे महिवरी. वर्धे बाळ येणेपरी माता पिता ममत्कारी. वर्धता झाला संवत्सरी न बोले बाळ कवणासवे. माता बोलवी कुमरासी बोले शब्द ओंकारेसी. चिंता करीतसे मानसी मुके होईल म्हणोनी.
पुसती जाण ज्योतिषासी म्हणे बोल नये काय यासी. उपाय असेल यास विशेषी म्हणोनी पुसे वेळोवेळी. सांगती जाण ज्योतिषी आराधावे कुलदेवतेसी. अर्कवारी अश्वत्थपर्णेसी अन्न घालावे तिन्ही वेळा. एक म्हणती होईल मुके यासी शिकवावे बारव्य विवेके. बाळ बोल बोलू शिके म्हणोनी सांगती विनोदे. हासोनी ओंकार उच्चारी बाळ आणिक नेने बोल केवळ. विस्मय करिताती लोक सकळ ओंकार शब्द ऐकुणी. एक म्हणती नवल झाले सर्व ज्ञान असे भले. श्रवणी ऐकतो बोल सकळ जाणूनी न बोले कवण्या गुणे. काही केलिया न बोले सुत चिंता करिताती माता पिता. पुत्रासी जाहली वर्षे सात मुका झाला दैवयोगे. सात वर्षे कुमरासी योग्य झाला मंजुसी. पुसताती समस्त ब्राह्मणासी केवी करावे म्हणोनिया. विप्र म्हणती तया वेळी संस्कारावे ब्राह्मण कुळा. उपनयनावे केवळा अष्टवरुषे होऊ नये. माता पिता चिंता करीती उपदेशावे कवणे रीती. मुका असे हा निश्चिती कैसे दैव झाले आम्हा. कैसे दैव जाहले आपुले ईश्वर गौरी आराधिले. त्रयोदशी शिवासी पूजिले वाया झाले म्हणतसे. ईश्वरे तरी दिधला वरू सुलक्षण झाला कुमरू. न बोले आता काय करू म्हणून चिंता शिवासी. एकची बाळ आमुचे कुशी आणिक न देखो स्वप्नेसी. वेष्टिलो होतो आम्ही आशी आमुते रक्षील म्हणोनी. नव्हेच आमुच्या मनीचा वास पुत्र झाला निर्वाणवेष. काय वर दिधला त्या महेशे शनिप्रदोषी पूजिता म्या. ऐसे नाना परी देखा जननी करी महादुःखा. जवळ येऊनी बाळक संबोखित मातेसी. घरात जाऊनी तये वेळा घेऊनी आला लोखंड सबळा. हाती धरिताची निर्मळा झाले सुवर्ण बावन्नकशी. आणोनी देतसे मातेसी विस्मय करी बहुवसी. बोलावुनिया पतीसी दाखवी झाले तये वेळी. गौप्य करीती तये वेळा मंदिरात नेले तया बाळा. पाहती त्याची बाळ लीला आणिक लोह हाती देती. अमृतदृष्टी पाहता स्वामी समृद्ध झाली सर्व हेमी. विश्वास धरिती मनोधर्मी होईल पुरुष करणिक. मग पुत्रा ते आलिंगोनी विणविताती जनक जननी. तू तारका शिरोमणी कारणिक पुरुष कुळदीपका. तुझेनी सर्वस्व लाधले बोलता आम्ही नाही ऐकले. अज्ञान मायेने विष्टिले भुके ऐसे म्हणू तुज. आमुचे मनीची वासना तुवा पुरवावी नंदना. तुझे बोबडे बोल आपणा ऐकवावे पुत्रराया. हास्यवदन करी बाळ यज्ञोपवीत दावी गळा.
कंठी दावी मौजी स्थळा म्हणोनी दाखवी मातेसी. संज्ञा करोनी मातेसी दावी बाळक संतोषी. मुंजी बांधताची आपणासी येईल म्हणे बोल सकळ. माता पिता संतोषती विद्वांस ज्योतिषी पाचरिती. व्रतबंध मुहूर्त लग्न पाहती सर्व आयती करिते झाले. केले आयती बहुतांपरी रत्नखचित अळंकारी. माया मोहे प्रीती करी समारंभ करिताती. चतुर्वेदी ब्राह्मण येती शाखा परत्वे वेद पढती. इष्ट सोयरे दाईज गोत्री समस्त आले तया भवना. नाना परीचे शृंगार उभारिले मंडपाकार. आनंद करीतसे द्विजवर अपार द्रव्य वेंचितसे. नगर लोक विस्मय करीती मूक पुत्रासी एवढी आयती. द्विजा लागली असे भ्रांती वृथा करीतो द्रव्य आपले. इतके वेचुनी पुत्रासी व्रतबंधन करील परियेसी. गायत्री केवी उपदेशी करील आचार कवणेपरी. एक म्हणती हो का भलते मिष्टान्न आम्हासी मिळते. देकार देतील हिरण्यवस्त्रे चाड नाही त्यांचे मंत्रा. ऐसे नाना परीचे लोक विचार करीती अनेक. माता पित्या अनंत सुख देवदेवक करिताती. चौलकर्म येरे दिवसी भोजन चौल म्हणीसी. पुनरारंभ करुणी हर्षी यज्ञोपवीत धारण केले. मंत्रपूर्वक यज्ञोपवीत धारण करविती द्विज समस्त. सहभोजन करावया माता घेऊनी गेली मंदिरात. भोजन करोनी मातेसवे निरोप घेतो एकोभावे. मुंजीबंधन असे करावे म्हणोनी आला पित्याजवळी. गृहोत्तमार्गे मौजी देखा बंधन केले त्या बाळका. सुमुहूर्त आला तत्कळिका मंत्रोपदेश करिता झाला. गायत्री मंत्र अनुक्रमेसी उपदेश देती परियेसी. बाळ उच्चारी मनोमानसी व्यक्त न बोल कवणापुढे. गायत्री मंत्र कुमरासी होता भिक्षा घेऊन आली माता. वस्त्रभूषणे रत्नखचिता देती झाली तयावेळी. पहिली भिक्षा घेऊनी करी आशीर्वचन देती नारी. बाळ ऋग्वेद म्हणोनी उच्चारी आचारधर्मे वर्ततसे. पहिली भिक्षा येणेपरी देती झाली प्रीतिकरी. अग्निमीळे पुरोहित उच्चारी ब्रह्मचारी तयेवेळी. दुसरी भिक्षा देता माता उच्चार केला यजुर्वेद इश्वेता. लोक समस्त तटस्था माथा तुकिती तयेवेळी. तिसरी भिक्षा देता माता म्हणे सामवेद पढे आता.
अग्न आहाही गायन करीत तिन्ही वेद म्हणतसे. सभा समस्त विस्मय करी पहाती हर्ष निर्भरी. मूक बोले वेदचारी म्हणती होईल कारणीक. याते म्हणू नये नर होईल देवाचा अवतार. म्हणोनी करीती नमस्कार सद्गुरु म्हणोनिया. इतक्यावरी तो बाळक मातेसी म्हणतसे एक. तुवा उपदेश केला एक भिक्षा माग म्हणोनी. नव्हती बोल तुझे मिथ्या निर्धार राहिला माझिया चित्ता. निरोप द्यावा आम्हा त्वरिता जाऊ तीर्थे आचारावया. आम्हा आचार ब्रह्मचारी भिक्षा करावी घरोघरी. वेदाभ्यास मनोहरी करणे असे परियेसा. ऐकोनी पुत्राचे वचन दुःखे दाटली अतिगहन. बाष्प निघताती लोचनी आली मूर्छना तयेवेळी. निर्जीव होऊनी क्षणिक करती झाली महाशोक. पुत्र माझा तू रक्षक म्हणोनी केली आशा बहु. आमुते रक्षिसी म्हणोनी होती आशा बहुमनी. न बोलसी आम्हासवे याची गुणी मुके म्हणविसी आपणासी. न ऐको कधी तुझे बोल आता ऐकता संतोष होईल. ईश्वरपूजा आले फळ म्हणोनी विश्वास केला आम्ही. ऐसे नाना परी देखा पुत्रासी म्हणे ते बाळिका. आलिंगोनी कुमारका कृपा भाकी तयेवेळी. ऐकोनी मातेचे वचन बाळक सांगे ब्राह्मज्ञान. नको खेदवू अंतःकरण आम्हा करणे तोची असे. तू ते आणखी पुत्र चारी होतील माते निर्धारी. तुझी सेवा परोपरी करतील मनोभावेसी. तुवा आराधिला शंकर जन्मांतरी पूर्वापार. म्हणोनी मस्तकी ठेविती कर मगदिसी जाहले जाती स्मरण. पूर्वजन्मीचा वृत्तांत स्मरता जाहली विस्मित. श्रीपाद श्रीवल्लभ स्वरूपात दिसतसे तो बाळक. देखोनी माता तये वेळा नमन केले चरणकमळा. श्रीपाद उठविनी अलविळा सांगती गौप्य अवधारी. ऐक माते ज्ञानवंती हा बोल करिवो गुप्ती. आम्ही संन्यासी असो यती अलिप्त असो संसारी. याची कारणे आम्ही आता हिंडू समस्त तीर्था. कारण असे पुढे बहुता म्हणोनी निरोप मागती. येणे परी जननीयेसी गुरुमूर्ती सांगे विनययेसी. पुनरपि विनवी पुत्रासी एका श्रोते एकचित्ते. पुत्रासी विनवी तये वेळी माते सांडोनी तुम्ही जरी जाल. आणिक कधी न देखो बाळ केवी वाचू पुत्रराया.
धाकुटपर्णी तुम्ही तापस. धर्मी कवण आहे हर्ष. धर्मशास्त्रे ख्याती सुरस. आश्रमचारी आचरावे. ब्रह्मचर्ये वर्षे बारा. त्यावरी गृहस्थ धर्म बरा. मुख्य असे वानप्रस्थ तदनंतरा घडती पुण्ये अपरंपार. मुख्य आश्रम असे गृहस्थ आचरता होय अतिसमर्थ. मग संन्यास घ्यावा मुखार्थ धर्मशास्त्र येणेपरी. ब्रह्मचर्य मार्ग एका पठन करावे वेदादिका. विवाह होता गृहस्थनिका पुत्रादिक लाधावे. यज्ञादिक कर्म साधोनिया तदनंतर संन्यास करणे न्याया. येणे विधी संन्यास असे मुख्या आग्रह संन्यास बाळपणी. समस्त इंद्रिये संतुष्ट व्हावी मनीची वासना पुरवावी. तदनंतर तपासी जावे संन्यासी घेता मुख्य असे. एकोनी मातेचे वचन श्रीगुरु सांगती तत्वज्ञान. एक नामधारका सुमन म्हणोनी सांगे सिद्धमुनी. गंगाधराचा नंदन विनवितसे नमुन. ते परिसा श्रोते जन श्रीगुरुन चरित्र विस्तार. पुढे वर्तले अपूर्व एका सिद्ध सांगे नामधारका. महाराष्ट्र भाषे करुणी टीका सांगतसे सरस्वती गंगाधर. इति श्रीगुरुचरित्रपारामृते परमकथाकल्पतरू श्रीनृसिंहसरस्वत्युपाख्याने सिद्धनामधारकसंवादे श्रीगुरुनरहरिबाळचरित्रलीलावर्णन नाम एकदशोऽध्याय. श्री गुरुदेव दत्त. श्री गुरु दत्तात्रेयार्पणमस्तु.